नमस्कार मित्रांनो, लई दिवसपासून एक गुड शेळ्यांची जे काही गुडघ्यांची सुजन आहे त्याच्यावरती मला रामेश्वर पण म्हणाले, तुमच्या कमेंट पण आल्या आता आणि ह्याच्यावर व्हिडिओ सहसा बनवला नाही आपण, की शेळ्यांचे गुडघे सुजणे, शेळ्यांचे असो पिल्ल्यांचे असो, हे टोंगळे जे आहेत का हे सुजतात आणि सुजल्याच्या नंतर शेळी किंवा जनावर उभं राहत नाही उभं राहत नाही आणि पिल्ल्याच्या बाबतीत तर ते दोन चार दिवसात मरून पण पडते. खूप जणांची अडचण होती की सर गुडघे सुजतात त्याच्यावरती व्हिडिओ बनवा. दोन पद्धती आहेत, म्हणजे याचं कारण पण बघू आणि उपचार पण. उपचार दोन पद्धतीमध्ये, एक तर गावरान आपण घर बसल्या जे काय करू शकतो ते, आणि दुसरे म्हणजे इंजेक्शनची ट्रीटमेंट जे काही डॉक्टर येऊन तुमच्याकडे करणार आहेत. दोन्ही तुम्हाला सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, याचं कारण समजून घ्या. हा हे एक व्हायरल डिसीज म्हणजे विषाणूजन्य आजार आहे. तसं तुम्हाला जर सांगायला गेलं तर कुठलाही विषाणूजन्य आजार जो असतो त्याच्यावरती प्रॉपर एखादी ट्रीटमेंटच नसती, म्हणजे इंजेक्शन. थोडं कोरोना कोरोना जर पाहिला तुम्ही, हिला सोड बरं मध्ये, हां ठीक आहे जाऊ दे, दरवाजा उघडून तिला मध्ये घाल. आता उदाहरणार्थ कोरोना, कोरोनामध्ये काय होतं की प्रॉपर आपल्याला औषध नसतं. तसं एक विषाणू असतो ज्याचं नाव आहे कॅफरन आर्थरायटिस इनसेफ्लायटिस. म्हणजे हा काय माहिती आहे का, शरीरामध्ये गेल्याच्या नंतर तुमच्या पिल्लांच्या, खास करून जास्त मोठ्या शेळ्यामध्ये बी होतो, त्यांच्या गुडघ्यावरती सुजन म्हणजे सूज जो प्रकार आहे तो जास्त येतो. आता मुळात त्याच्यात काय होतं, इम्युनिटी लॉस होतो. इम्युनिटी लॉस झाल्याच्या नंतर अशक्त होतं, अशक्त झाल्याच्या नंतर काही दिवसांनी ते मरून पडतं. मग हा प्रकार आता याच्यामध्ये दुसरा पण एक प्रकार आहे की चिखल्या किंवा चिखलं जास्त तुमच्या शेळ्यांच्या खुरामध्ये अडकल्याच्या नंतर किंवा बाहेर शेळ्या सोडल्याच्या नंतर पण गुडघ्यामध्ये किंवा खालच्या टोंगळ्यामध्ये सुजाचा प्रकार पाहायला भेटतो नरम झाल्यावर, तर तो वेगळा आणि हा वेगळा. त्याच्यात अजून एक लाळ्या खुरकूत ज्यावेळेस होतो त्यावेळेस पण खालच्या खुराला जखमा झाल्याच्या नंतर पण वरचा भाग सुजलेला असतो. म्हणजे तुम्हाला नेमकं कळायला पाहिजे की नेमका काय प्रकार व्हायलो. फक्त गुडघ्यांची जर समजा सुजन असेल किंवा गुडघ्यांची सूज असेल तर काय करायचं. आता बघा, सोप्या पद्धतीमध्ये तुम्ही घरी घर बसल्या जर करायचं असेल तर एक उपाय करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडं हळद असते, हळद घ्यायची एक दहा ग्रामच्या आसपास, खायचा चुना, चुना माहिती आहे सगळ्यांना, खायचा चुना म्हणजे जो तंबाखूसोबत आपण चोळतो तो चुना जनरली सगळीकडे उपलब्ध असतो, तो चुना घ्यायचा एक दहा ग्राम पाच दहा ग्रामच्या आसपास तो चुना आणि आपली हळद ह्या दोघांचं मिश्रण करायचं. कशासोबत, कोरफडीचा जो गर असतो तो, कोरफड म्हणजे ॲलोवेरा, आपल्याकडे सहसा सगळीकडे भेटते ॲलोवेरा, कोरफड सर्वांना माहिती आहे. हे तीन चुना, हळद आणि कोरफडांचं मिश्रण तयार करायचं. कोरफड तीस ग्रामच्या आसपास घ्यायची, आतला वरचं कातडं काढून टाकायचं, जो मधला गर आहे तो, आणि हा जो लेप आहे तो तुमच्या शेळीच्या टोंगळ्याला म्हणजे जिथं सुजलेला आहे, जो गुडघा सुजलेला आहे किंवा पिल्लाच्या टोंगळ्याला त्याला लावायचा. हा लेप लावल्याच्या नंतर तीन चार दिवस कंटिन्यू करा, त्याला शंभर टक्के आराम तुमच्या पिल्लाला भेटेल आयुर्वेदिक पद्धतीनुसार किंवा घर बसल्या जर करायचं म्हटलं तर. आता मुद्दा येतो याला प्रभावीपणे जर करायचं तर आपल्याकडे एरंडाचं झाड असतं बघा, सहसा आपण हळदीमध्ये किंवा इतर पिकामध्ये एरंडाचे झाड लावतो. एरंडीचे बिया आपल्याकडे सर्वांना माहिती आहे, मोठं पान असतं, एरंडाचं पान आणायचं आणि हा जो तयार केलेला लेप आहे तो एरंडीच्या पानावरती लावायचा आणि तो जो पान आहे एरंडीचं ते पायाला पूर्ण असा म्हणजे असं सगळ्या चारही बाजूने व्यवस्थित लिपून घ्यायचं. लक्षात आलं का? तुमच्या प्लास्टर केल्यासारखं. आपण प्लास्टर करते वेळेस कसा तो याचा कपडा असतो पूर्ण प्लास्टर ऑफ पॅरिसचा पी ओ पीचा कपडा आपण त्या याला गुंडाळतो, तसं ते एरंडीचं जे काय पान आहे ते पानाला ते लावून लेप सगळा लावायचा आणि तशाला तसं राहिलं पाहिजे काही तास तरी किमान. म्हणून तुम्ही काय करा, त्याच्यावरून साध्या कपड्यानं जरी तुम्ही त्याला म्हणजे पॅक करून घेतलं तरी चालेल काही वेळेसाठी, तुमच्या पिल्याला शंभर टक्के आराम भेटतो. आता हा आहे गावरान तोडगा. आयुर्वेदिक उपचार किंवा गावरान तोडगे जे असतात ते तुम्ही किती प्रभावीपणे करता ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यावरती अवलंबून आहे. तुम्हाला ते मिश्रण वगैरे जमलं न जमलं आणि आराम पण पडतो, परंतु तीव्रता जर रोगाची खूपच जास्त असेल, म्हणजे आपल्या इकडे म्हणतात ना की वैद्यावरती रोग जर हावी झाला तर उपचार काम करत नाही, त्याच्यातला प्रकार असतो. म्हणजे रोग तुमचा खूप जास्त प्रमाणामध्ये झाला आणि तुम्ही एकदम साधी ट्रीटमेंट करालात <clears throat> तर त्यावेळेला तुम्हाला ते साथ देत नाही, म्हणजे राहत नाही उपचार, म्हणजे असर दाखवत नाही. मग तुम्ही काय करायचं, यांनी जर राहत नसेल किंवा तुम्हाला वाटते की नाही जास्त सुजले तर तर एक ॲलोपॅथिकची ट्रीटमेंट घ्यायची, तुमचे डॉक्टर बोलवायचे. आता ही ट्रीटमेंट जी आहे ती डॉक्टरांच्या सल्ल्यानंच करायची किंवा डॉक्टरकडून करायची. काय करायचं जनरली बघा, कुठलाही व्हायरल डिसीज असेल कुठलाही, तर सिम्टोमॅटिक ट्रीटमेंट करावी लागते, म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार जी लक्षणं दिसायली त्याच्यानुसार. आता याच्यावर तर प्रॉपर गुडघा सुजला मग ह्या ह्या नावाचं इंजेक्शन द्या लगेच राहून जाईल असं नसतं. त्याला लक्षणं काय जाणवायले तर त्याच्यानुसार ट्रीटमेंट करावी लागते. मग सूज आणि बुखार याचं एक इंजेक्शन द्यायचं, एक अँटीबायोटिक इंजेक्शन द्यायचं. आता अँटीबायोटिक जर लयच भारीचा असेल तर त्याच्यासोबत एखादं परत डॉक्टर जर सांगतील तर अँटासिड वगैरे. आता हे सगळं डॉक्टरांच्या सल्ल्यानं, कारण मी पण डॉक्टरांच्या रेफरन्सनं तुम्हाला सांगायलो, बरोबर आहे का? कारण आपण घर बसल्या त्या गोष्टी नाही सांगू शकत. म्हणून काय करायचं, मेलोक्सिकाम जनरल आपल्याकडे जे वापरतात ते प्रमाण जे आहे ते डॉक्टरांना विचारून, पिल्लू जर असेल लहान तर कमी घ्यावं लागतं, दोनशे पा पन्नास एम जीपर्यंतच म्हणजे इंजेक्शन वापरावं लागतात किंवा त्याच्याहीपेक्षा अजून वेगळी, म्हणजे जनावराला किती रोगानं बाधा झाली आणि दुसरी महत्त्वाचं जनावराचं वय काय आहे ह्याच्यानुसार इंजेक्शन ठरवावं लागतं. मग काय करायचं, एक अँटीबायोटिक वापरा वापरा त्याच्यानंतर सूज आणि बुखार वगैरे जर असेल तर बुखारीसाठी तुम्हाला माहिती आहे ताप वगैरे जर असेल तर मेलोक्सिकाम आपण जनरली वापरतो. आणि एखादं त्यातून अजून जर डॉक्टरला वेगळं वापरा वाटत असेल तर ते मग इंजेक्शनची ट्रीटमेंट ही डॉक्टरांच्या सल्ल्यानं करायची. कुठलीही ट्रीटमेंट सहसा तीन दिवस करायची असते मित्रांनो. तीन दिवस परिणामकारकरित्या ट्रीटमेंट करायची त्या पिल्लाची. लहान पिल्लू असेल, काही जण म्हणतात सर लहान पिल्लाला इंजेक्शन दिलं की डायरेक्ट मरून जात आहे. हे बघा, तुम्ही इंजेक्शन नाही जरी दिले, उपचार जर नाही केले तर ते असं बी मरणारच आहे. हां, तुम्ही अभ्यासातून आणि डॉक्टरांच्या अनुभवातून जर ट्रीटमेंट व्यवस्थित केली तर पिल्लू शंभर टक्के वाचत आहे. त्याच्यामुळं इंजेक्शन्स द्या, ट्रीटमेंट करा. आणि एक लक्षात घ्या महत्त्वाचं, त्याची इम्युनिटी म्हणजे प्रतिकारशक्ती अजून थोडीशी स्ट्रॉंग करायची त्या काळामध्ये. मग त्यासाठी काय करायचं, प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी किंवा त्याच्या अंगामध्ये ताकद तयार करण्यासाठी मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगत असतो, पिल्लू असो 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 अथवा शेळी असो, तुम्हाला त्याला एखादं मल्टीव्हिटॅमिन किंवा कुठलं तरी खनिजांचं मिक्सचर ते द्यायचं. आपल्याकडं तात्काळ एनर्जी चांगली येण्यासाठी जर म्हणलं तर जनावरांमध्ये शार्कोफेरॉल, शार्कोफेरॉल वेट. आपल्याकडे च्यवनप्राश असतो का? च्यवनप्राश बघा, आपण सहसा लेकराला चमच्याने देतो बघा, च्यवनप्राश सारखंच असतं हे शार्कोफेरॉल. ते घट्ट असतं एकदम, पण जाम, किसान जाम वगैरे आपण लेकराला त्या टाईपमध्ये ते घ्यायचं आणि पाच पाच ग्राम किंवा पाच पा थोडंसं पाच एम एलच्या आसपास, थोडं घट्ट असतं म्हणून त्याला आता लिक्विडमध्ये एम एलमध्ये नाही मोजू शकत, कारण ते इंजेक्शनामध्ये वाढायला गेलं ते भरतच नाही, इतकं घट्ट असतं ते, मधासारखं असतं बघा मध. तुम्ही इंजेक्शनामध्ये मध ओढून बघा, वाढलं जातं का? नाही, तसं. म्हणून ते जे काही शार्कोफेरॉल आहे ते एक अर्धा चमचा पिल्लाला आणि मोठी शेळी असेल तर त्याला एक चमचा ते द्या सकाळ संध्याकाळ, त्यानं इम्युनिटी वाढेल. कुठल्या बी अशक्त प्रकारामध्ये तुम्ही शार्कोफेरॉल वेट वापरू शकता. खूप एखादं मल्टीव्हिटॅमिन ते तुम्ही मल्टीस्टार वापरू शकता किंवा अजून कुठल्याही ज्या तुम्हाला चांगल्या वाटतात त्या मल्टीव्हिटॅमिन, थोडंसं शार्कोफेरॉल वेट हे त्याला प्रतिकारशक्ती किंवा ताकद वाढवण्यासाठी मदत करतात.
की चांगला आहे.
इंजेक्शनचं आहेच आणि प्लस तुम्ही आयुर्वेदिक पद्धत पण करू शकता. हे बघा, खूप जणांच्या कमेंट होत्या, मला रामेश्वरनं पण दोन तीन वेळा सांगितलं की भैया म्हणे दो ह्या गोष्टीवरती जास्त लोकांचे कॉल येत आहेत, तर ही पद्धत वापरा. आणि सहसा व्हायरल डिसीज कुठलाही असो, डॉक्टरांची ट्रीटमेंट कधी बी म्हणजे सल्ल्यानुसार करा. महत्त्वाचा व्हिडिओ वाटला तुमच्यासाठी बनवला, त्यांच्या सल्ल्यानं सगळे काय उपचार करा. हे दोन व्हिडिओ जे आहेत ते पण आपल्या उपचाराच्या संदर्भानं महत्त्वाचे आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि महत्त्वाचं हे बघा, व्हिडिओ आवडतंय, सगळं होतंय, तर तुम्ही विसरतात म्हणून आठवण करून देतो, लाईक करायला विसरायचं नाही. हे लाईक केलं ना तुमच्याच अजून शेळीपालक बांधवापर्यंत जास्त व्हिडिओ रेफर केला जातो. धन्यवाद. कसा वाटला एक वेळ लिहून नक्की पाठवायची. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.